नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कृतिका फॅशन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये डायरेक्ट कपड्यावर कटिंग बघणार आहोत. प्रिन्सेस कट ब्लाऊज ची डायरेक्ट कपड्यावर कटिंग कशी करायची आहे हे बघणार आहोत. तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्हाला माझ्या व्हिडिओमधून काही नॉलेज जर भेटलं तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर बघा, इथे बघा मी मापासाठी ब्लाऊज घेतलेला आहे आणि महत्त्वाचा पॉईंटमध्ये मी इथे अस्तर प्रेस करून घेतलेला आहे. हे बघा, शक्यतोवर आपण काय करतो, कॉटन अस्तर म्हणजे आपलं कॉटनचंच अस्तर वापरतो, ठीक आहे. तर इथे काय करायचं आहे, कसं आपल्याला मार्जिन घ्यायचं, मी एक एकच मार्जिन घेऊन तुम्हाला आखून दाखवते, म्हणजे जेणेकरून जे कोणी अगदी नवीन जरी बघत असेल त्यांना बी सुद्धा सहज समजलं पाहिजे, ठीक आहे. चला तर आपण सुरुवात करूया. हे बघा, सर्वात आधी काय करायचं आहे, आपल्याला ब्लाऊजची उंची मोजायची आहे. तर उंची मोजण्यासाठी काय करायचं आहे, आपण ब्लाऊज अशा पद्धतीने उलटा ठेवून घ्यायचा, म्हणजे पाठीमागच्या भागाकडून ठेवायचा आणि उंची मोजायची. उंची मोजताना बरोबर शोल्डरवर टेप ठेवायचा आणि बघा असं थोडंसं ब्लाऊज ओढायचं आहे, प्रेस करायचं आहे फक्त हाताने, जास्त ओढायची गरज नाही. बघा, तर तेरा इंच इथे ब्लाऊजची उंची आलेली आहे, ठीक आहे. तर आता बघा, सर्वात आधी इथे मी अस्तरवर एक लाईन ड्रॉ केलेली आहे, तर जेणेकरून आपला कपडा जिथे कुठे खालीवरी असेल तो आपल्याला सरळ भेटायला पाहिजे, त्याच्यामुळे मी इथे खाली लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. त्यानंतर टाकायचं आहे उंचीचं माप. तर ब्लाऊजची तयार उंची हवी आहे तेरा इंच, तर त्याच्यामध्ये वन प्लस ॲड करून घ्यायचं आहे म्हणजे पंधरा इंच. पंधरा इंचावर इथे मार्जिन करून घ्यायचं आहे बघा, आणि सरळ एक इथे लाईन ड्रॉ करायची आहे. तर बघा, सरळ आपण इथे लाईन एक ड्रॉ, जिथे उंचीचं मार्जिन आलं तिथे आपण सरळ एक लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. त्यानंतर ब्लाऊज ठेवायचा आहे सरकं आणि शोल्डर मोजायचं आहे. तर बघा, शोल्डर मोजण्यासाठी काय करायचं आहे, ब्लाऊज असं व्यवस्थित जसं आहे नॉर्मली तसं ठेवायचं, असा निमुळता गळासुद्धा ठेवायचा नाही, असे फाकतासुद्धा ठेवायचा नाही, जसं आहे तसंच ठेवायचं, त्याला काहीच करायचं नाही. आणि त्यानंतर या बाहीपासून तर या बाहीपर्यंत बरोबर आपल्याला इथे शोल्डर मोजून घ्यायचं आहे. बघा, हे बघा, इथे आलेलं आहे शोल्डर आपलं दहा इंच. दहामध्ये वन प्लस ॲड करायचं तर होतं अकरा इंच आणि अकराचं अर्ध शोल्डर होतं साडेपाच इंच. तर इथे शोल्डर घ्यायचं आहे आपल्याला साडेपाच इंच. हे बघा, साडेपाच इंच जिथं मार्जिन केलेलं आहे बघा, इथं मार्जिन केलं मी, सरळ एक लाईन ड्रॉ करायची खाली इथे आणि त्यानंतर आर्मोल निशाण द्यायचं आहे इथे. तर आर्मोल घ्यायचा आहे आपल्याला साडेपाच इंच.
सरळ इथे पण एक लाईन ड्रॉ करून घ्यायची. हे बघा अशा पद्धतीने, आलं लक्षात. आता बघा आता काय करायचं आहे तुम्हाला साईज साईज मोजायची आहे. एकदम सोपी पद्धत सांगते तुम्हाला. तर हे बघा अशा पद्धतीने समोरून हे बघा इथे ठेवायचा टेप आणि साईज मोजायची. बघा साईज मोजताना हा जे आहे पॉईंट थोडंसं असं पकडायचं, बरोबर असं टाईट पकडायचं, म्हणजे जेणेकरून आपलं जिथे कुठे वळी असेल ब्लाऊजला ती व्यवस्थित क्लिअर होईल आणि माप आपल्याला ॲक्युरेट भेटेल. तर इथे बघा आठ इंच म्हणजे बत्तीस साईजचं आपलं ब्लाऊज आहे. तर सर्वात आधी मी काय करते इथे आठ इंचाचं मार्जिन करून घेते. हे बघा अशा पद्धतीने. आणि त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे इथे दीड इंच शिलाई मार्जिन. ठीक आहे. बघा त्याच पद्धतीने कमर मोजायची आहे. तर कमर बघा कशी मोजायची आहे, आपण ज्या पद्धतीने साईज मोजली त्याच पद्धतीने अगदी कमर मोजायची आहे. तर बघा कमर आहे आपली इथे म्हणजेच एक फोल्ड. हे बघा तुम्हाला छोट्या मापाचं ब्लाऊज असल्यामुळे काय होतं एकदम कमी माप इथे येणार आहेत. बघा म्हणजेच अकरा, अकराचं अर्ध होतं साडेपाच इंच, बरोबर आहे. तर काय करायचं आहे साडेपाच इंच आहे तर आपण इथे काय घेऊयात, हे बघा साडेपाचवर मार्जिन करायचं, एक इंच जे पाठीमागचा डॉट आहे त्याच्यासाठी आणि परत दीड इंच शिलाई मार्जिन. तर इथे बघा मी अर्धा अर्धा इंच शिल्लक एक्स्ट्रा मार्जिन वाढवणार आहे, कारण की का की मला कस्टमरने काय सांगितलेलं आहे आपली जी ब्लाऊजची जी शिलाई आहे ती त्यांना थोडी जास्ती हवी आहे, हा कपडा जो आहे तो त्यांना जास्त हवा आहे थोडासा शिल्लक एक्स्ट्रा, तर त्याच्यामुळे मी इथे अर्धा इंच परत इथे मार्जिन वाढून घेत आहे. ठीक आहे. बघा ही मार्जिन रेषा ओढून घ्यायची आहे आपल्याला, हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर काय करायचं आहे आर्महोल हाफ इंच डाऊन करायचं आणि शोल्डरसुद्धा इथे हाफ इंच डाऊन करायचं. हे बघा अशा पद्धतीने, आलं लक्षात. आता बघा पहिल्या आर्महोलची गोलाईचा अंतर एका इंचाहून या पॉईंटपासून पहिल्या आर्महोलचा गोलाईचं अंतर आणि त्यानंतर दुसऱ्या आर्महोल गोलाईचं अंतर सव्वा दोन इंचाहून. तर बघा हा आहे आपला पाठीमागचा भाग. तर पाठीमागच्या भागाला या फ्रंट गोलाईचा आकाराची गरज असते बघा या, तर तोच आकार द्यायचा आहे आणि या पहिल्या गोलाईचा आकार या बाहेरच्या रेषेला द्यायचा आहे. ठीक आहे. ही सुद्धा गोलाई आखून दाखवते. शक्यतो आपल्याला पाठीमागचा भाग आहे हा, याची गोलाई आखण्याची गरज नाही, पण तरी पण तुम्हाला समजलं पाहिजे त्यासाठी मी इथे आखून दाखवते. तर या गोलाईचा आकार हा आतल्या रेषेला जाऊ द्यायचा आहे बघा अशा पद्धतीने. ठीक आहे. आता बघा त्यानंतर काय करायचं आहे, सव्वा दोनचा इथे मी गळा घेते सर्वात आधी, हे बघा अशा पद्धतीने. आणि त्यानंतर आता बघा पाठीमागचा गळा किती आहे ते बघून घेऊयात.
मापाचं ब्लाऊज घ्यायचं आहे आणि आपला पाठीमागचा गळा किती आहे ते बघायचं आहे. सर्वात आधी शोल्डरवर ठेवायचा टेप आणि असा गळा मोजायचा आहे. तर इथे बघा साडेनऊ इंच आपला पाठीमागचा गळा आहे, तर आपल्याला अर्धा इंच वाढून घ्यायचा आहे, साड दहा इंच घ्यायचा आहे, म्हणजेच आपल्याला तो तयार भेटेल साडेनऊ इंच. हे बघा काय करायचं आहे, ज्या पद्धतीने तुम्ही गळा असा मोजला आहे तुम्ही माप काढताना, तर कटिंग करताना सुद्धा याच पद्धतीने तुम्हाला गळा मोजायचा आहे की जेणेकरून बघा तुम्हाला गळा एकदम सुंदर फिनिशिंगमध्ये पाहिजे असेल तर या छोट्या छोट्या स्ट्रीप तुम्हाला फॉलो कराव्या लागतील. तर इथे बघा मी गळा इथे ड्रॉ करून घेते आणि त्यानंतर गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तुम्हाला जो आकार हवा पाहिजे तो तुम्ही इथे घेऊ शकता. तर हे बघा पाठीमागच्या गळ्याचं आपलं ड्राफ्टिंग झालेलं आहे. चला तर आपण लगेचच इथे कटिंग करून घेऊयात. कटिंग करताना व्यवस्थित कटिंग करायचं आहे, ज्या पद्धतीने आपण मार्जिन आखलेला आहे ते पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा मी पाठीमागचा भाग कटिंग करून घेतलेला आहे. तर बघा आता पाठीमागच्याच भागाहून प्रिन्सेस कट भाग कसा कटिंग करायचा आहे ते बघा. तर हे बघा ही आहे आपल्या अस्तरची ओपन बाजू आणि ही आहे बंद बाजू. तर बघा अशा पद्धतीने ठेवायचं. तर हे बघा पाठीमागचा भाग आपण कसा ठेवलेला आहे हे आधी समजून घेऊयात, ठीक आहे. आता बघा इथे खाली किमान आपलं इथे खाली एक इंच हे अंतर असलं पाहिजे. हे बघा इथे एका इंचाचं मार्जिन करते मी आणि नंतर इथे हा पार्ट ठेवते बघा अशा पद्धतीने. हे बघा आणि आता काय करायचं, अशा पद्धतीने ठेवायचं बरोबर आणि ॲक्युरेट जसं आहे तसं सगळीकडून इथे कॉपी करून घ्यायचं आहे. जसं आपण हे पाठीमागचा भाग मार्जिन कटिंग करून व्यवस्थित कटिंग करून घेतलेला आहे मैत्रिणींनो, त्याच पद्धतीने व्यवस्थित असं मार्जिन सगळीकडून इथे करून घेते, म्हणजे तुम्हाला प्रॉपर दिसलं पाहिजे आणि समजलं सुद्धा पाहिजे. हे बघा ठीक आहे. तर हा पाठीमागचा भाग मी इथे कॉपी करून घेतलेला आहे. तर बघा सर्वात पहिले काय करणार आहोत आपण, आर्मोल फ्रंट भागाचा गोलाई देऊन घेऊयात. इथे बघा अर्धा इंच आतमध्ये आकार आला पाहिजे बरोबर. हे बघा अशा पद्धतीने. आणि त्यानंतर लगेचच फ्रंट फ्रंट गळा आखून घ्यायचा आहे. तर काय करायचं आहे तुम्हाला, त्यासाठी घ्यायचं आहे मापाचं ब्लाऊज आणि गळ्याचं मार्जिन मोजून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण गळा मोजतो, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, गळा मोजताना आपण माप काढताना ज्या पद्धतीने गळा मोजलेला आहे तर त्याच पद्धतीने आपल्याला कटिंग करताना मोजायचं आहे. तर साडेसहा आलेला आहे, तर आपण इथे घेऊया सात इंच आणि त्यानंतर इथे घेऊया अडीच इंच. खालून इथे बघा इथे सव्वा दोन आणि इथे अडीच इंच का घेतलेला आहे मी, की बघा खालून असा प्रिन्सेस कटला आपलं जे खालून गळा आखतो तो थोडा मोठा हवा असतो. प्रिन्सेस कट नाही तुम्ही कोणताही ब्लाऊज शिवा, कटोरी शिवा, फोर डाट वन डाट, त्याला खालून गळा असा मोठा हवा असतो आणि तो सुटेबलसुद्धा दिसतो. त्याच्यामुळे हा आपण इथे अर्धा इंच अडीच इंच इथे मार्जिन घेतो. तर हे बघा फ्रंट गळा आपला आखून झालेला आहे. त्यानंतर घ्यायचा आहे आपल्याला आपल्या मापाच्या ब्लाऊजून डॉट पॉईंट. हे बघा आता अशा पद्धतीने ठेवलेला आहे इथे मी ब्लाऊज आणि डॉट पॉईंट घ्यायचा आहे. आता बघा बऱ्याच जणांना कळत नाही डॉट पॉईंट कसा काढायचा आहे. हे बघा आता बघा इथे बघा ही जी लाईन आहे ती सरळ कुठपर्यंत गेलेली आहे तेवढं लक्ष देऊन बघा. हे बघा कुठपर्यंत सरळ आहे तेवढं बघा, इथून इथपर्यंत आपला सरळ जाते आणि त्यानंतर इथून आपल्याला कटोरीला आपला जे प्रिन्सेस कट आकार आहे इथून यायला आकार यायला सुरुवात होतो. तर बरोबर आपला पप पॉईंट पॉईंट इथं आहे, ठीक आहे. तर शोल्डरवर ठेवायचा टेप बरोबर हे बघा आणि पॉईंट बघायचा आहे. तर इथे बघा दहा इंचावर आपलं बरोबर पॉईंट आलेला आहे. बघा सरळ लाईन इथून आपली क्लिअर होते आणि इथून आपला कटोरीला आकार यायला सुरुवात होतो. तर दहा इंच इथे बरोबर पॉईंट आलेला आहे दहा इंचावर. तर काय करायचं, शोल्डरवर ठेवायचा टेप आणि दहा इंच आपलं पपचा पॉईंटचा क्लिअर झालेला आहे. तर काय करायचं, साडेदहावर मार्जिन करते मी इथे की जेणेकरून आपल्याला अर्धा इंच शोल्डर जोडायसाठी लागतं. त्यानंतर बघा इथे काय करायचं आहे आपल्याला, या बाजूने असं मार्जिन घेते मी ते चार इंच, ठीक आहे. डॉटची उंची आणि डॉटची रुंदी आला लक्षात. तर हा आपला इथं पॉईंट इथे क्लिअर झालेला आहे. त्यानंतर काय करायचं, सरळ ही जी लाईन आहे ती सरळ इथे खाली येऊ द्यायची आहे बरोबर. बघा आता बघा इथून खूप सोपी पद्धत आहे, फक्त तुम्हाला समजणं हे तुमचं लक्षात आलं पाहिजे तुमच्या. तर बघा हा एक इंचाचा पॉईंट झालेला आहे, हा इथून घ्यायचा आहे एक इंच, एक इंच इथून इथे तर पहिलंच घेतलं आपण हा एक इंच, त्या एका इंचापासून बरोबर आपल्याला काय करायचं असं करत करत हे आपल्याला कटोरीला आकार देऊन घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने आलं लक्षात. आता बघा आता काय करायचं तुम्हाला, या बाजूने एक इंच घ्यायचं आहे परत इथे इथे घेतलेला आहे मी एक इंच आणि याच पॉईंटपासून घेत आहे मी इथे साडेतीन इंचाचा पप, आलं लक्षात. हे बघा ही लाईन सर्वात आधी आपण इथे ओढून घेऊयात म्हणजे तुम्हाला समजलं पाहिजे. हे बघा अशा पद्धतीने सरळ आणि त्यानंतर इथे पप हा पॉईंट जो आहे तो प्रिन्सेस कट आकार देऊन घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने आलं लक्षात. आता बघा ॲक्युरेट करून बघा हा जो आपला टक्स आहे समजा इथून इथपर्यंत हा आपला कटिंग होणार आहे. कटिंग झाल्यानंतर आपल्याला इथून तो कपडा लागतो तर आपल्याला इकडं हा पॉईंट वाढवायचा आहे. तर बघा किती घेतलेला आहे आपण हा पॉईंट इथे बघा साडेतीन इंच, आला लक्षात तुमच्या. तर आपण जेव्हा पाठीमागचा भाग कटिंग करतो तिथे एक इंच हा इथे पाठीमागे डाट टाकतो, त्याच्यासाठी ऑलरेडी आपण एक इंच इथे वाढवलेला आहे. तो ॲक्युरेट आपण हा पाठीमागचा भाग इथे कॉपी केलेला आहे. तर म्हणून आपल्या फ्रंट भागाला एका इंचाचा मार्जिन ऑलरेडी आलेला आहे.
तर साडेतीनमधलं एक इंच गेलं, राहिलं अडीच इंच. तर सरळ सरळ इथे अडीच इंचाचं मार्जिन क घ्यायचं. बघा अशा पद्धतीने सरळ जेवढं आपलं अडीच इंच उरलं तेवढं. आणि हा प्रिन्सेस कट भाग आपल्याला जोडायला मार्जिन लागते एक सव्वा इंच, ते सुद्धा इथे घेऊन घ्यायचं आणि हे मार्जिन रेषा इथे जोडून घ्यायची. आता बघा आता काय करायचं आहे, ही जी पॉईंट आहे तर इथे अर्धा इंच वरती मार्जिन करायचं या रेषेपासून आणि इथे सुद्धा एक लाईन अशी ड्रॉ करायची आणि या बाजूने सुद्धा इथे अशी, हे बघा अशा पद्धतीने. तर बघा प्रिन्सेस कट आपला मार्जिन आखून झालेला आहे. लगेचच आपण इथे कटिंग करून घेऊयात. व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे. कटिंग करताना गडबड करायची नाही. हे बघा गर को कोणत्याच कामामध्ये गडबड केली तर ते काम व्यव शक्यतो व्य व्यवस्थित येतच नाही. तर तुम्ही ते शांततेने हळूवार सावकाशपणेच करा, म्हणजे जेणेकरून ते काम बी तुमचं चांगलं होईल आणि व्यवस्थित येईल. जर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच या गोष्टीकडे लक्ष द्या. म्हणजे बघा सुरुवातीकडे तुमच्याकडे स्पीड नसेल, पण बघा एकदा का चांगल्या कामाची सवय लागली तर लागली, ठीक आहे. हळूवार पहिल्या सुरुवातीपासूनच जर तुम्ही चांगलं काम केलं तर काय होतं, त्या कामाची तुम्हाला सवय लागते आणि सवय लागल्यानंतर तुमचा स्पीड तर मग तो जशी जशी तुम्ही प्रॅक्टिस कराल तसं तसं तुमचा स्पीड वाढत जाईल. तर इथे बघा पाठीमागचा भाग आपण व्यवस्थित फिनिशिंग सोबत कटिंग करून घेतलेला आहे. बघा कुठेच गडबड करायची नाही. हा बघा हा आहे पाठीमागचा भाग आणि हा आहे प्रिन्सेस कट समोरचा भाग. बघा हे बघा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.